त्याला कोणची का होईना पण मी नाही म्हणलं बरं का, तुम्ही कोणची का होईना पण आणि आहे तिला पहिले एक पोरग, मग त्याला काय म्हणतात? आले का? या या या. जाऊ दे महाराज, काही असो, इंदुरीकरला कोणी नाव ठेवलं ठेव, आयुष्यात तरी कीर्तनाला बसली का? कीर्तनाचं वय आहे का? पण 2 तास बसले. हे रिमोटचे बटन दाबणारी मंडळी कुठे कीर्तनाला चालली? चला लवकर लवकर चला. अरे हळू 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 पडशील बाहेर. विठाल विठाल. आणि आता हे आजार आहेत ना, हे काढायलाच घेणार तुमचं तुम्ही तिकडे झक मारा. नाही, थोडस महिला मंडळ मुलांची बाजू, मुलांना थोडी बापाची भीती दाखवली पाहिजे. मुलीला म्हणलं पाहिजे, मुलगी मला आहे ना, मुलगी मला आहे ना, मुलगी तुम्हाला आहे ना, मुलगा मला आहे ना, मुलगा तुम्हाला आहे ना. थोडंसं मुलीला म्हणलं पाहिजे, बाई काल शाळेतून उशीर आली तर तुझा बाप ओरडत होता बरं, वेळ ये. ए पोरग जर म्हणलं एवढा टाइम कुठे गेला तू? ए ए पोरग जर म्हणलं सहलीला जायचंय, ताईनं म्हणलं पाहिजे थांब, निर्णय घेऊ, ए निर्णय घेऊ नको, त्यांना विचारू दे, थोडा धाक तयार होतो, त्यांना विचारू दे. आणि मग पोरगा बाहेर गेला का नवऱ्याला सांगितलं पाहिजे आईनं, पाठवू नका त्याला, त्याचे मित्र नालायक आहे. घर व्यवस्थित ठेवलं पाहिजे. नवऱ्याचा सतत नवऱ्याचा दबाव पोरांवर ठेवला पाहिजे. तुम्ही नवऱ्याच्या पाया पडा असं मी म्हणणार नाही, पण निदान त्याचा दबाव तर पाहिजे का नाही? रविवार आहे बुवा, मोटरसायकल तुला पळायला जायला का?
10 मिनिट.
आज तुला गाडी काढायची काय काम? लावून दे गाडी, सुट्टी आहे ना, तुला कुठं जायचं नाही ना, शेतात जायचं तर सायकल जा, गाडी लावून दे. हे गाडीचं काम नाही का? नाहीच का? कामच नाही का तुमचं? हा, आज मी बाहेर गाडीला हात लावायचा नाही. आज तुला आज रविवार आहे, गावात सप्ताह चालू आहे, तुझ्या बापाला कीर्तनाला जाऊ दे. बैलांना पाणी मार, दोन बादल्या पाणी देतील, कवळीभर चारा घाल आणि थोडंसं काम करू लाग. त्यांनी उलटं घेतलं नाही, हे तुमचं काम नाही.
30 8.
तुम्ही उलट्या पोराला म्हणताय तू सोडू नको, तुला धक्का बिका लागेल, त्याला किडा आहे तो सोडील. तो त्याला बैल पाळायची हौस आहे ना, त्याला म्हणा चंगे बैल बांध कीर्तनाने, म्हणजे आम्ही बैलही सांभाळायचे.
जुन्या पोरांचे लाड केल्याचा परिणाम हसण्यावर नेऊ नका महिला मंडळ. 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. बापाचं कोणी ऐकत नाही. ही बाई नवऱ्याचं चालून देत नाही. हसण्यावर नेऊ नका हे. आणि 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. सगळ्याला आई बापाचा आईचा हात आहे. आम्ही बोलतो तो लोकांना राग येतो, वस्तुस्थिती खरी का खोटी आहे? आज बापानं खाता दिला पोराला म्हणजे काही नाही राहिलं घरात. काय हाडाची काढं करून रात्रीचं काढून सकाळी गरम करून कमवायचं कशात? आज मिसळपाव खाऊन खात जगणारी माणसं आहेत. अरे पाण्याची बाटली विकत न घेणारी माणसं आहेत आपण. आणि आपला